सर्वदर्शनाय या माझ्या चॅनल परिवारातील सर्व सदस्यांना माझा प्रेमपूर्ण आदरपूर्वक नमस्कार. जे माझ्या व्हिडिओला, चॅनलला लाईक करताय, शेअर करताय, सबस्क्राईब करताय त्या सर्वांना माझे खूप खूप धन्यवाद. आजचं आपलं सकारात्मक वाक्य आहे, माझे हृदय संपूर्ण विश्वातील प्रत्येक घटकाचे प्रेम प्राप्त करण्यासाठी आणि संपूर्ण विश्वातील प्रत्येक घटकाला प्रेम देण्यासाठी सदैव खुले आहे. माझे हृदय संपूर्ण विश्वातील प्रत्येक घटकाचे प्रेम प्राप्त करण्यासाठी आणि संपूर्ण विश्वातील प्रत्येक घटकाला प्रेम देण्यासाठी सदैव खुले आहे. हार्ट चक्र, जर सेवन चक्राचं मेडिटेशन तुम्ही पाहत असाल तर हार्ट चक्र हे खूपच महत्त्वाचं असतं. जे आपले नातेसंबंध असतात, आपलं व्यक्तिमत्व त्याच्यावर अवलंबून असतं हार्ट चक्र. मग ज्यावेळेस काही मनात खोलवर रुतलेल्या गोष्टी असतात, एखाद्या मनाला लागलेली वेदना असते, ज्यावेळेस असा मानसिक त्रास असतो, मानसिक ताण होतो, त्यावेळेस शारीरिक दुखणं म्हणजे एक म्हणजे होतं ते ब्लॉकेजेस. मग तिथे एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टी हे करण्याची गरज भासते. ते झालं शारीरिक दुखणं. पण हे खरं तर येतं त्या मानसिक दुखण्यामुळे. हार्ट चक्र जर तुम्ही व्यायाम करत असाल, योगा जर करत असाल तर त्याच्यामध्ये काही व्यायाम असे खूप महत्त्वाचे दिलेले आहेत योगामध्ये की जेणेकरून हार्ट ओपन राहावे, जास्तीत जास्त श्वासोच्छ्वास छान प्रकारे, चांगल्या प्रकारे व्हावा. हा एक झाला शारीरिक व्यायामाचा प्रकार. पण मानसिक संतुलन हे छान राहण्यासाठी, हार्ट चक्रा चांगला राहण्यासाठी एकतर हार्ट चक्राचं मेडिटेशन हे खूप महत्त्वाचं आहे. त्याला अनुसरून वाक्य तेच म्हणलं की नातेसंबंध, मग तुम्ही समोरच्याशी किंवा समोरची व्यक्ती ही तुमच्याशी किती छान प्रेममय राहते, तुमचा संवाद किती छान राहतोय एकमेकांशी, हे खूप महत्त्वाचं असतं. प्रत्येकाने आपल्या स्वतःच्या हार्ट चक्रावर काम केलं पाहिजे. म्हणून प्रत्येकाने हे वाक्य एकदा तरी म्हणणं, ते आत्मसात करणं, हे लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचं आहे की मी माझं हृदय ओपन ठेवलेलं आहे, माझं हृदय ओपन आहे. या विश्वातून, या ब्रह्मांडातून, प्रत्येक सजीव निर्जीव वस्तूतून, निसर्गातून पशुपक्ष्यांमधून, प्राण्यांमधून जे प्रेम मिळतंय ते प्रेम स्वीकारण्यासाठी माझं हृदय सदैव खुलं आहे. तसंच विश्वातील, संपूर्ण ब्रह्मांडातील प्रत्येक सजीव निर्जीव घटकाला, या निसर्गाला प्रेम देण्यासाठी, त्यांना भरभरून देण्यासाठी, त्यांना भरभरून त्यांच्यावर प्रेम करण्यासाठी माझे हृदय सदैव खुले आहे. खूप अनमोल वाक्य आहे हे. जर हार्ट रिलेटेड जर काही प्रॉब्लेम्स असतील, ब्लॉकेजेस असतील, हेच ब्लॉकेजेस जसे हार्टमध्ये तयार होतात तसेच ते माणसाच्या आयुष्यामध्ये तयार होतात. त्याची गती कुठेतरी थांबते, ते लक्षात येत नाही की ती कशामुळे थांबलेली आहे. हार्ट चक्र खूप महत्त्वाचं आहे आत्ताच्या या जगामध्ये त्यावर काम करणं. सातही चक्र अतिशय महत्त्वाचे असतात, कारण सातही चक्रांचं काम वेगवेगळं आहे. पण आत्ता आपण हृदय चक्र, हृदयाशी निगडीत आहोत. माझे हृदय संपूर्ण विश्वातील प्रत्येक घटकाला प्रेम देण्यासाठी आणि संपूर्ण विश्वातील प्रत्येक घटकाचे प्रेम प्राप्त करण्यासाठी सदैव खुले आहे. माझ्या प्रत्येक व्हिडिओमधून मी सकारात्मक वाक्य, सकारात्मक ऊर्जा तुमच्यापर्यंत पोहोचवत असते. तुम्ही ती आत्मसात करत असाल, ग्रहण करत असाल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला, माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय जय सियाराम, जय श्रीराम, जय जय राधे कृष्ण, जय श्री कृष्ण, जगदंब जगदंब जगदंब. स्वामी.